नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो.
नमस्कार.
मित्रांनो, आज लोमटे साहेबाचा प्लॉट जो आपण याच्या अगोदर दोन व्हिडिओ टाकले होते की खूप चांगला खूप चांगला, हे आपले काही शेतकरी आहेत की जे प्रत्यक्ष पाहायला आलेत. बघा, बऱ्याच ठिकाणी असं होतं की काहीतरी प्लॉटचं दाखवायचं, काहीतरी करायचं आणि म्हणायचं हे आमचा प्लॉट आहे, तुमचा प्लॉट आहे. मग खरंच तो प्लॉट असा डेव्हलप झाला का, किंवा मग त्यांनी काय काय केलं, प्रत्यक्ष शेतकऱ्याला भेटून त्यांनी विचारपूस करण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांची काय प्रतिक्रिया आहे आपण प्रत्येकाला विचारू. त्यांचं नाव, गाव, कुठून आलात आणि त्यांना काय वाटलं, हे आपण जे 4-5 जण आहेत या सगळ्यांना आपण त्यांचा प्रश्न विचारून त्यांना काय वाटलं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. कारण हळद पिकामध्ये जी काही बारकावे आहेत ते लोमटे सर सांगतीलच, पण <clears throat> यांच्या माध्यमातून तुम्हाला काय मिळणार आहे, माझ्या माध्यमातून काय मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर, तुमचा परिचय द्या, बोला.
संतोष किसनराव चंद्रवंशी,
मुक्काम?
मुक्काम चुंचा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
बरं बरं. तुम्हाला काय वाटलं या प्लॉटमध्ये आल्यावर?
प्लॉट म्हणजे गेल्या वर्षीच्या हिशोबानं यावर्षी
म्हणजे तुम्ही गावातले समजा, राईट.
हा गावातलीच
तुम्हाला गेल्या वर्षीच्या प्लॉटमध्ये आणि या वर्षीच्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतो?
चांगले, त्याचे फुटवे जास्त आहेत, त्याचा पेंदा मोठा आहे.
बरं. गेल्या वर्षीचा जो पूर्ण ओव्हरऑल बघितलं तुम्ही, हा इतकी हाईट कधी होती?
सप्टेंबरच्या अखेरी आपली.
हा शेवट डिसेंबर, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये, बरोबर आहे.
हां, हो
या वर्षी आपण आता आहे ऑक्टोबरमध्येच आहे, ऑगस्टमध्येच आहेत, बरोबर आहे.
हो
ऑगस्टमध्ये ही हाईट आहे, बरोबर आहे.
हो.
तर तुम्हाला काय वाटतंय, समाधानकारक आहात तुम्ही या पूर्ण याच्यामध्ये? चला आपण यांना बोलूया, लावूया. तुमचा पूर्ण नाव, गाव, पत्ता सांगा.
संजय मनोहरराव शिंदे, पांगरा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
बरं बरं. तुम्हाला काय वाटलं या प्लॉटमध्ये आल्यावर?
असा प्लॉट पाहण्यातच नाही आमच्या.
बरोबर आहे. वसमत तर तुमचं हळदीचं म्हणजे माहेरघर म्हणतो आपण, तरी पण तुम्ही म्हणता तुमच्या वसमत तालुक्यामध्ये पण असा आमच्या पाहण्यात नाही.
हो,
काय वाटते तुम्हाला इथलं प्लॉटमध्ये बघितल्यानंतर?
प्लॉट म्हणजे प्लॉटच आहे.
<laughs> प्लॉट म्हणजे प्लॉट, ओके.
हां, हो.
काय वाटतं म्हणजे फुटवा आणि हे?
फुटवा म्हणजे
हा
तुम्हाला जे कमतरता वाटल्या त्या कमतरता सांगा.
हा, ते पण सांगा काय वाटलं कमी, म्हणजे आम्हाला बी त्यामध्ये काय बदल करता येईल आणखी सांगता येत नाही.
नाही, कमी जास्त काहीच नाही. प्लॉटमध्ये नंबर एक प्लॉट आहे. हा, हो.
नंबर 1 प्लॉट झाला. फुटव्याची संख्या, मुळी बघितली तुम्ही, आता मुळी किती वाढली?
मुळी भरपूर आता मुळ्याची संख्या, फुटव्याची संख्या.
एवढ्या मुळ्या बघितल्या कधी आतापर्यंत? 4 ते 5 फुटवे आता ऑलरेडी रेडी आहेत, बरोबर आहे.
हो.
बरं, तुमच्या किती एकर हळद आहे?
आमच्याकडे एकरभर हळद
बरं, चालेल, काय अडचण नाही. तुम्हाला वाटतं कंप्लीट या पद्धतीने शेतकऱ्यांनी करायला पाहिजे?
करायला पाहिजे.
शेती जी आहे रासायनिककडे आपण जात चाललो, रासायनिकमध्ये भरपूर प्रॉब्लेम यायलेत. आता मला दररोजचे 10 फोन येतात की सर आमच्या हळदीला कूज लागलेली आहे, कंद कूज लागलेली आहे, कोणी मध्ये मला करपा आलेला आहे. तर या प्लॉटमध्ये तुम्हाला दिसतो कुठं करपा?
नाही,
1-2 झाड फक्त दिसतो, बरोबर, ते बी काठाला आहे का नाही? तिथं आपलं औषध पोहोचलं नसेल कदाचित, काही धुऱ्यातलं काही बुरशी आली असेल.
हो, नाही नाही, कुठं काहीच नाही.
याच्या व्यतिरिक्त आपल्याला प्लॉट कुठं वाटते का मध्ये तुम्हाला एखादा करपा? म्हणजे हा फरक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, आपल्या जे ट्रायकोडर्मा आणि मायक्रोरायझ आहे हे फक्त एकदा सोडलं, बरोबर आहे, एकदा सोडलं. सेकंड वेळेस सोडायचं तर पाणी कंटिन्यू चालू आहे, त्यामुळे सोडणं झालं नाही. आता त्यांनी दुसरा डोस लावलेला आहे, म्हणजे आपले जे ड्रम तयार करतो आपण हे दुसऱ्यांदा लावलेले आहे, बरोबर आहे.
हो.
चला तर आपण यांचा हे घेऊया. सर तुमचं काय म्हणणं आहे?
मी अवधूत गोपाळराव शिंदे, पांगरा शिंदे, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हां राईट. तुम्हाला काय वाटलं प्लॉटला, कसं काय भेट द्यावं वाटलं तुम्हाला?
भेट म्हणजे मी ग्रुपमध्ये थोडं यांचं ऐकलं होतं काल चॅटिंगमध्ये, आणि मग त्याच्यामुळं आपल्याला भेटायचंच होतं, त्याच्यामुळं मग इथपर्यंत आलो आपण.
हां हां बरं, राईट राईट. दोन्ही काम होतं, भेटणं होते आणि हां
हां, त्यांना फोन लावला सकाळी, तर त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला.
बरं. नाही <laughs> कसं आहे माहिती आहे का, जे माणसं चांगले असतात ते शेतामध्ये चांगले असतात, समाजात चांगले असतात, प्रत्येक गोष्ट चांगले असतात.
हां, बोलून. हां हां हां
त्यामुळे काय विषय, तुम्हाला म्हटलं ना बिनधास्त जा म्हणलं, काय अडचण नाही. सर फोन उचलतात, काय अडचण नाही, कारण सरांचं 24 आवर्स लक्ष याच्यामध्ये आहे, बरोबर आहे.
हां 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 हो हो, खूप लक्ष आहे.
तर मला सांगा की या प्लॉटला बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटते, काय वाटते शेतकऱ्याला काय सांगायला सांगू इच्छिता?
प्लॉट म्हणजे अप्रतिम प्लॉट आहे एकदम. फुटव्याची संख्या भरपूर आहे, झाडाची जाडी चांगली आहे, पानाची संख्या भरपूर आहे, पानाची साईज मोठी आहे.
साईज हा
हां, आणि करप्याचं प्रमाण म्हणजे उगं नगण्य आहे, नसल्यासारखंच आहे.
नसल्यासारखंच, राईट, येस येस.
हां, पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर आहे.
भरपूर प्रमाणात पांढऱ्यामुळे आहेत.
हां,
<clears throat> तर काय संदेश देऊ इच्छिता तुम्ही शेतकऱ्याला, आता जे आपले शेतकरी बघायला आपल्या युट्यूब चॅनलला, त्यांना काय संदेश?
संदेश म्हणजे आता या पद्धतीनं जैविक पद्धतीनंच करायला पाहिजे हळदीचं.
बिलकुल बिलकुल, हां
केमिकलमध्ये कसं आहे का, गांडुळाची संख्या कमी व्हायली, सड जास्त लागायली, करपा वाढायला, जमिनीतली बुरशी नष्ट व्हायली, खताचा खर्च वाढायला.
बरोबर आहे. हां, जमिनीतली बुरशी नष्ट व्हायली, राईट राईट. खर्च सगळ्यात महत्वाचा आहे खर्च.
हम्म.
आता परवाच्या दिवशी एक शेतकरी आला होता माझ्याकडे, तो म्हणे सर माझे 38,000 रुपये आता पण संपलेत आणि माझी हळद 1 फुटाच्या वर वाढणार, काय करावं?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे खर्च भयानक व्हायला, पण पाहिजे ते उत्पादन मिळणं.
खर्च भयानक.
आता इथं सरांनी जर जे खत आहेत ते मला वाटते दुसरा डोस टाकला सर, बरोबर आहे?
हम्म. हम्म.
हो, आता त्यांना ते सांगितलं मी 12 1 घरी आणून ठेवलेलं आहे,
दुसरा डोस फक्त टाकलेला आहे. हां हो
हम्म.
ते सोडलं नाही. दुसरे एक दोन खतं आता ते तसेच आता घरी.
हा.
हां, म्हणजे वॉटर सोल्युबल खते पण सोडायचं नाही असं मी त्यांना सांगितलेलं आहे. कारण का, कारण जमिनीमध्ये एवढं पडून आहे ते फक्त उचलल्या गेलं पाहिजेत.
हा.
आपल्या जमिनीमध्ये पोटॅश 20% लागू होतो, 80% पडून आहे.
हा.
मग तो 80% पडला पोटॅश उचलण्यासाठी आपल्याकडे पोटॅश वेगळा जीवाणू KMB जीवाणू आहे, तो टाकलेला आहे आपण, त्यामुळे 100% उचलला जातो.
हा.
आणि गेल्या वर्षी खत टाकून सुद्धा ही अवस्था नव्हती, यावर्षी न खत टाकता सुद्धा ही अवस्था आहे, बरोबर आहे.
हा. अवस्था आहे. हो.
गेल्या वर्षी वॉटर सोल्युबल खते यांचे एक डोस झाला असेल पहिल्यांदा 19 19 आणि 12 61चा, कारण आज 90 दिवस झाले प्लॉटला.
हो हो हो, 2-3 दिवस झाले, दोन झाले, 01 34 झालता, 12 1 झाला.
हां, 0.52 झाला होता आणि हे पण झाला होता,
आता आम्ही 45 किलोमीटर पासून यायलो तर आम्हाला असा प्लॉट कुठेच दिसला नाही.
बरोबर आहे. आता इकडे तुम्ही मी समजा आता आमचे प्लॉट जर सोडले समजा, तर बाकीचे प्लॉट असेच आहेत सर.
हां. हां.
हा, दोन वेळेस गंधक सोडलं याला,
हां हा, गंधक तर गरजेचंच आहे ना
हां.
गेल्या महिन्यात एकदा सोडलं, या महिन्यात आता काल सोडलं.
आपल्याला. हां हां, राईट राईट, ओके,
हां. नाही, नंबर 1 प्लॉट आहे. आम्ही एक प्लॉट पाहून खूप खुश झालेलो आहे.
खूप झालं, राईट राईट राईट. चालेल, आता आपण लोमटे सरांना घेऊया. लोमटे सर या जरा इकडे.
आपल्या प्लॉटचे जे मालक आहेत, म्हणजे हा जो प्लॉट त्यांनी डेव्हलप केला आहे, असे लोमटे सर यांना मी दोन शब्द बोलण्याची संधी देतो. बोला सर, काय वाटतं तुम्हाला आता ह्या सगळा प्लॉट पाहिल्यानंतर? जे तुमच्या तरी तुमचा नंबर दिला नाही युट्यूब चॅनलला, नंबर दिला असता तर दररोज फोन आले असते की नाही?
नाही, तरी बरेच फोन आलेत.
ग्रुपमधलेच आले फक्त, बाकीचे येत नाहीत.
हां, ग्रुपमध्येच फोन आलेत त्यांना, आणि लांबून लांबून फोन आलेत.
राईट राईट. आपला ग्रुप जो आहे 600 लोकांचा, त्याच्यामध्येच आहेत.
मेकर आरा तुमच्या अमरावतीकडून आलेत, दुसरेही आलेत.
हां हां, राईट. खरंच आहे का तसं?
हां, काय केलं तुम्ही, काय केलं तुम्ही?
<laughs> काय केलं?
हां
हो, नेमकं कंकाळ वापरलं का दुसरं काय वापरलं हे पण विचारायले, बरोबर आहे?
हां हां
राईट. कारण शेतकऱ्यांना हे विचारायलाच पाहिजेत, कारण आज आमच्यासारखे भरपूर लोक आहेत व्हिडिओ बनवणारे आणि लोकांना फसवणारे, बरोबर आहे?
हां.
त्यामुळे प्रत्येकानं बघायला पाहिजे खरंच आहे का या माणसाने जे केलेलं खरंच कंकासामुळं झालं किंवा कंकासाच्या प्रोडक्टमुळे झालं का त्यांनी काही वेगळं केलं, हे बघण्यासाठी जी आज मंडळी आलेली आणि हे प्रत्येकानं बघायला पाहिजे, कोणाला बसवायला काढू, कारण कोणीच धुतला जाण्याचा नाही, बरोबर आहे?
नाही ना, बरोबर.
प्रत्येकाला सांगतो मी की एखादी कंपनीवाला म्हणत असेल की नाही हे माझं वापरल्यामुळे असा रिझल्ट आहे, नाही ते नाही पाहायचं. त्या शेतकऱ्याला भेटा, त्या शेतकऱ्याला विचारा तू काय टाकलं, खरंच हे आहे का, किती दिवसांनी टाकलं, किती प्रमाण घेतलं, हे सगळं विचारा. नंतर तुम्ही त्या कंपनीच्या मागे लागणार. मग एक उगा ॲड पाहिली आणि पळाले वागे, काही फायदा नाही, सगळ्याची माती होणार आहे जर तुम्ही नुसतं ॲड पाहून पळत असाल. आता बघा, काल फेसबुकला माझ्या 2-4 प्रोडक्टचे फोटो टाकलेत आणि सांगितलं की आमचे प्रोडक्ट वापरल्यामुळे हा प्लॉट डेव्हलप झाला. शेतकरी शेतावर काय 24 तास असतो का? नाही. मी त्याला फोन करून सांगितलं हा माझा प्लॉट आहे, कारण मी जे 700 एकर सांभाळतो त्या 700 एकरच्या कोपऱ्यामध्ये काय चालू आहे, कुठे काय चालू आहे, माझ्या बरोबर लक्ष असते. माझा प्लॉट तुम्हाला फोटो टाकला सांगतोय माझा प्लॉट आहे म्हणून, कारण मला माहिती आहे पाण्याची जाडी काय आहे, पाण्याची रुंदी काय आहे, पाण्यात काळोखी काय आहे. तर असं कुणीच करू नका आणि भूळ पाताला बडी पडू नका, कारण शेतकऱ्याचा पैसा खूप कष्टाचा आहे. सर, तुम्हाला काय वाटतं, आणखीन काय करायला पाहिजे आपण शेतकऱ्याला, काय सांगायला पाहिजे तुम्ही?
नाही, एक सविस्तर सुरुवातीपासून जर आपण याच्यावर काम केलं तर आपण याच्यात सक्सेस होऊ शकतो.
Time to time, time हुकू द्यायचा नाही.
Time to time. पण कसं आता काय की शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणी असतात.
हो,
कंटिन्यू पाऊस असणं, कंटिन्यू रोजगार न मिळणं, निंदन वेळेवर न होणं किंवा इतरही काही समस्या असतात अशा घरगुती समस्या.
राईट.
त्याच्यामुळे काय होतं की त्याच्यात जरासा मागं पुढं हां थोडंसं चुकाचुकी होते.
मागं पुढं होते.
त्याच्यामुळे मग ते एक त्याच्यात क्रमशः राहत नाही असं की आता आपण पहिल्यांदा आपण काय केलं की खत दिलं, खत दिल्यानंतर एक 8-10 दिवस जाऊ दिले खताचे, रासायनिक प्रमाण त्याचं कमी होऊ दिलं की लगेच आपण ट्रायकोडर्मा आणि हे तीन प्रोडक्ट हां 8-8 दिवसाच्या फरकानं हे तिन्ही जीवाणू सोडले.
राईट राईट. हो. जीवाणू कल्चर सोडले, राईट. हा हो.
त्याच्यानंतर एक महिना गेला, एक महिन्यानंतर पुन्हा आपण 40व्या दिवशी दुसरा डोस दिला, हां 10-26-26 आणि इतर खताचा.
राईट.
त्याच्यानंतर पुन्हा 8-10 दिवस जाऊ दिले, पुन्हा एक डोस चालू केला, पुन्हा पाऊस लागला.
हो.
आता पावसा लागल्यानंतर मला हे करणं झालं नाही, हा जीवाणू सोडणं झालं नाही किंवा ते तयार करणं झालं नाही.
आपले जीवाणू सोडणं झालं नाही. राईट.
तर त्याच्यात मधल्या काळामध्ये मग आता हे पाऊस इतका जास्त झाला की बेड ओले होते. एक भीती वाटली म्हणाला की बा इतका पाऊस झाला आणि बेड ओले आहेत, कदाचित
काही प्रॉब्लेम येऊ शकतो, सड येऊ शकते, राईट.
हां सड येऊ शकते किंवा करपा येऊ शकते.
हो.
त्याच्यामुळं काय केलं की एक एलियटची फवारणी याला केली, वरून फवारणी केली आणि खालून याला गंधक, मॅग्नेशियम आणि आपलं ह्युमिक, ॲग्री 82चं ह्युमिक आणि ॲग्री 82 हे काल आम्ही ड्रीपमधून सोडून दिलं.
वरून फवारणी केली. हो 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 ह्युमिक, ॲग्री ह्युमिक आणि ॲग्री राईट. हो राईट. ड्रीप सोडलं. राईट राईट राईट.
म्हणजे वरतून एलियटची फवारणी केली आणि खालून गंधक सोडून दिलं.
बाकी काय केलं नाही. राईट
गंधक, मॅग्नेशियम, कारण का मॅग्नेशियम थोडंसं संजीवनीची प्रत्येक वेळेला फवारणी नाही केली, ड्रीपमधूनच आहे ते सगळं, सगळं ड्रीपमधूनच आहे.
राईट राईट. हां, संजीवनीची फवारणी किती वेळ केली? ड्रीप पण सोडलं. राईट राईट. हां हां. आता एक संजीवनीची फवारणी घ्या.
आपले प्रोडक्टची फवारणी नाही केली मी. हा, एक वेळेस फवारणी केली होती तुम्ही ते 70व्या दिवशी आले तेव्हा.
आता एक संजीवनीची फवारणी घ्या. हां, मागे हां हां, तेव्हा तुम्हाला म्हटलं होतं एक फवारणी घ्या संजीवनीची.
हा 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 ते एक झाली होती संजीवनीची फवारणी.
राईट. संजीवनीची फवारणी केल्यावर काय होते, संजीवनीमध्ये एन्झाईम आहेत, नॅचरल पद्धतीचं हार्मोन्स आहेत, त्यामुळं पानाची जी साईज आहे ती वाढते आणि पानाची साईज वाढली की हे C4 गटामध्ये असल्यामुळं हां हां तेव्हा तो प्लॉट जेव्हा आपण संजीवनीची फवारणी केली त्यानंतरचा हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे.
हम्म. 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 हा, तेव्हाचीच ही काळोखी ही तेव्हाचीच आहे. हा हा
कारण पानाची रुंदी वाढली की जेवढं पान रुंद असेल, एक पान 700 ग्राम वजन देते खाली बुडामध्ये, म्हणून पानाची रुंदी, साईज, कलर, कला चकाकी असणं गरजेचं आहे.
हा
तर एक हां 70 ग्राम
काय झालं की आपण 10 लिटर दिलं ना मला, 10 लिटरपैकी 5 लिटर आम्ही याच्यामध्ये खालून सोडलं त्याच्या आधी, आणि 70व्या दिवसाच्या आसपास तेव्हा तुम्ही आलते तेव्हा त्यावेळेस एक फवारणी आम्ही संजीवनीची केली, फवारणीमध्ये घेतलं त्याला.
स्प्रेमध्येच मारलं. हां राईट. हा संजीवनीची मारली. राईट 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 right right. तर या पद्धतीनं आजचा हा पूर्ण प्रोग्राम आहे मित्रांनो. याच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत राहू. So thank you, wish you wealth.